दोन हजार चोवीस तारीख आहे. ठीक आहे, तर नऊ जूनला महाराष्ट्र महाराणा प्रताप यांना विनम्र अभिवादनाच्या जयंतीनिमित्त आपण करूया आणि याच दिवसाच्या निमित्ताने आपण बघूया महाराणा प्रताप यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती, जेणेकरून आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षांना विचारण्यात येऊ शकते व जनरल नॉलेज म्हणून ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही संबंधित माहिती आपण विकिपीडिया या वेबसाईटवरून घेत आहोत.
एक थंडा टाकू.
हां, हे what what एक मिनिट, हां
बस.
बस एवढंच.
Just follow.
पन्नास साठ सत्तर साठ सत्तर पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद. तर मित्रांनो, आपण बघूया या ठिकाणी संबंधित म्हणजे विकिपीडियावरून घेण्यात येत आहे. तर हे बघा तुम्ही, आता आपण महत्त्वाची माहिती बघत आहोत. हे बघा, या ठिकाणी विकिमीडियावरून घेत आहोत आपण. हे बघा, जरी विकिपीडियावरून असली तरी मी कुठल्याच प्रकारे तुलना करू नका, कारण माहिती ही खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर महाराणा प्रताप हा पहिला महाराणा प्रताप म्हणून ओळखला जाते. ठीक आहे, तर एक मे एक पंधराशे चाळीस ते एकोणावीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव हे सिसोदिया घराण्यातील मेवाडचा राजपूत राजा होते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, काय पाहिजे? हां, तिचोरे.
शिक्षण.
ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिट, काय तू? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, ठीक आहे, मेवाडचा राजपूत राजा होते. ठीक आहे, मुघल साम्राज्याच्या विस्तारवादी धोरणाचा हां सोळा नाही.
पाच रुपये वापिस है ना. हे चांगले आहेत. चिंचरी चॉकलेट, बिस्किट, क्रीमचे बिस्किट आहे, पाचची कुरकुरे आहे. हां बरोबर. पापडी. मुघल साम्राज्याच्या विस्तारवादी धोरणाचा प्रतिकार करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो क्षमा असावी, वैयक्तिक कारणास्तव तुम्हाला या ठिकाणी थांबावं लागलं. ठीक आहे, तर बघा मला क्षमा करा, तुमचे चार मिनिट या ठिकाणी वाया गेले असो. ठीक आहे, लढाया केल्या आहे. गनिमी युद्धांद्वारे त्यांच्या लष्करी प्रतिकारासाठी प्रताप लोकनायक बनले, जे अनंत मलिक अंबर आणि शिवाजी महाराजांसह मुघलांच्या विरुद्ध बंडखोरीसाठी प्रेरणादायी ठरले. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज बघायला मिळतो. मुघल साम्राज्याविरुद्ध उभं राहण्याचं काम महाराणा प्रताप यांनी केलेलं आहे. ठीक आहे, आता हे बघा कूळ बघूया आपण. महाराणा प्रताप हे सिसोदिया कुळातील क्षत्रिय राजपूत राजे होते. महाराणांचे पूर्वज मेवाडचे शासक आणि भगवान राम यांनी उत्पन्न केलेल्या सूर्यवंशी मेवाडच्या राजघराण्यावर बाप्पा रावळ, राणा कुंभा आणि राज सांगा अशा अनेक राज्यकर्त्यांनी राज्य केले. शक्तिसिंग, विक्रमसिंग आणि जगमल सिंग हे प्रतापांचे लहान बंधू होते. ठीक आहे, शक्तिसिंग, विक्रमसिंग आणि जगमल सिंग हे प्रतापांचे लहान बंधू होते. महाराणा त्यांच्या दोन सावत्र बहिणी होत्या. मा महाराणा यांच्या दोन सावत्र बहिणी होत्या, चंदकंवर आणि मानकंवर. ठीक आहे, महाराणांचा विवाह बिजोलियाच्या अजबदे पंवार यांच्या यांच्याशी सन पंधराशे सत्तावन्नला झाला होता. त्याची इतर आणखी दहा चार राजकुमारींशी लग्न झाले होते. त्यांची इतर आणखी दहा राजकुमारींशी लग्न झाले होते. जसे की त्या काळात परंपरा होती राजकीय संबंध आणि अमरसिंह यांच्यासह त्यांना सतरा मुले झाली. ठीक आहे, मेवाडसह लहान राजघराण्याशी त्यांचा संबंध होता. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ बघत आले असाल तर फक्त एक काम करा, आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, मी तुम्हाला शेअर करा म्हणून काही या ठिकाणी तुमचं मानसिक खच्चीकरण करणार नाही. ठीक आहे, हे बघा या ठिकाणी मेवाडची राजमुद्रा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. उजवीकडे बघा मेवाडची राजमुद्रा या ठिकाणी दिसत आहे. तर बघा, महाराणा प्रताप यांच्या जन्मस्थळाच्या प्रश्नावर दोन गृहीतके आहेत. पहिले गृहीतक की महाराणा प्रताप कुंभलगड किल्ल्यात जन्मला आहे असे आहे. ठीक आहे, कारण महाराणा उदयसिंग आणि जयंताबाई जयवंताबाई यांचे लग्न कुंभलगड राज्यात पार पाडले होते. दुसरा विश्वास असा आहे की त्यांचा जन्म मारवाडमधील पालीच्या वाड्यामध्ये झाला. महाराणा प्रताप यांच्या आईचे नाव जयवंतबाई होते. त्या पालीच्या सोनगरा अकेरा जयसिंग यांच्या सुपुत्री होत्या. महाराणा प्रताप यांना लहानपणापासूनच राजवाड्यापेक्षा सर्वसामान्य जनतेबरोबर वेळ घालवायला जास्त आवडत असे. ठीक आहे, महाराणा प्रताप राजवाडे, घोडे, हत्ती याच्यापेक्षा सर्वसामान्य जनता याच्यापेक्षा त्यांना वेळ घालवायला जास्त आवडत होते. जनतेमध्ये भिल्ल समुदाय जास्त प्रमाणात होता, त्यामुळे अर्थातच त्यांच्या सवंगड्यामध्येही भिल्ल मुले खूप होती. त्यांनी स्वतःबरोबर आपल्या सवंगड्यांनाही सशस्त्र युद्धे धडे दिले. भिल्ल आपल्याला आपल्या मुलाला किका असे संबोधतात, म्हणून ज्येष्ठ भिल्ल महाराणांना किका नावाने हाक मारत असत. यावरून आपल्याला महाराणांबद्दल सामान्य लोकांच्या मनात किती आदर आणि प्रेम होते हे कळते. लेखक विजय नहार यांच्या हिंदू सूर्य महाराणा प्रताप या पुस्तकानुसार जन्म केव्हा झाला जन्म झाला तेव्हा उदयसिंग आणि मेवाड राज्य युद्ध, ठीक आहे, आणि असुरक्षितेचे घेतले होते. कुंभलगड हे कोणत्याही प्रकारचे सुरक्षित नव्हता. बरोबर, जो कुंभलगड होता तो कोणत्याच प्रकारे सुरक्षित ठिकाण नव्हतं. ठीक आहे, त्या काळात जोधपूरचा राजा मालदेव सर्व शक्तिशाली होता. जयवंताबाई त्यांचे वडील आणि सोनी यांचा मुलगा सोनागरा मालदेव समर्थक राजे होते. ठीक आहे, कारणास्तव पाली आणि मारवाड सर्वच प्रकारे सुरक्षित होते. मारवाड आणि पाली सर्वच प्रकारे सुरक्षित होते, म्हणून जयवंताबाईंना पाली येथे पाठवण्यात आले. वीस शुक्ल तृतीया शके पंधराशे चाळीस रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म पाली मारवाड येथे झाला. प्रताप यांच्या जन्माची खबर मोर्चाला सुरुवात केली आणि मावली बनवीर विरुद्ध विजय मिळवला आणि चित्तोडच्या गादीचा ताबा घेतला. महाराणा यांचे मुख्य सहाय्यक.
सेवानिवृत्त अधिकारी देवेंद्र सिंग शक्तिवत यांच्या पुस्तकानुसार महाराणा प्रताप यांचे जन्मस्थान जुना कसरी पाळीचे अवशेष असलेल्या जुन्नर किल्ल्यात होते. हा किल्ला त्यांच्या आईचे घर होते. परंपरेनुसार मुलीचा पहिला मुलगा तिच्या माहेरी जन्मतो. इथे सोनगरचे कुलदेवी नागाना नागानाची मंदिर अजूनही सुरक्षित आहे. राज्याभिषेक बघा. इसवी सन पंधराशे अडुसष्टमध्ये उदयसिंग अनोसे दुसरे आणि चित्तोड राज्यावर मुघल सम्राट अकबर आपल्या पस्तीस हजार सैन्यासह चालून आला आणि चित्तोड किल्ला वेढला वेड चित्तोड किल्ल्याला वेढा घातला. ठीक आहे. चार महिने घातलेल्या या प्रदीर्घ वेढ्यामुळे किल्ल्याची रसद संपली होती, कारण किल्ल्यावर सुमारे तीस हजार सामान्य जनता आणि आश्रित आश्रित होती व केवळ आठ हजार राजपूत सैनिक होते. हे बघा, पस्तीस हजार अकबराच्या सैनिकांना किल्ल्याला वेढा घातलेला होता आणि तीस हजार लोक होते किल्ल्यावर आणि आठ हजार राजपूत सैनिक होते. ठीक आहे. या हल्ल्यात राजघराणे सुरक्षित राहावे म्हणून काही प्रमुख सरदारांना सल्ला ऐकून राणा उदयसिंग आणि मेवाडचे राजघराणे किल्ल्यावरून शत्रूचा ताबा मिळवण्यासाठी निसटले, म्हणजे किल्ल्यातून निसटून गेले. ठीक आहे. या युद्धात आठशे राजपूतांनी वीरांनी असम्य शौर्याची प्रचिती देत अकबराच्या पंचवीस हजार सैनिकांचा फाडशा पाडला. अरे बाप रे बाप, म्हणजे राणांच्या आठ हजार सैनिक याचा बदला म्हणून अकबरने लोकांचा बळी घेतला. याचा बदला म्हणून म्हणजे जे आठ हजार सैनिक होते यांनी वीरमरण पत्करलं, परंतु ते वीरमरण पत्करता पत्करता मुघलाचे पंचवीस हजार सैनिक ते आठ हजार सैनिकांनी पराभूत केले व ठार केले. परंतु या गोष्टीचा बदला म्हणून तीस हजार निष्पाप लोकांचा बळी घेतला. एकोणसाठमध्ये उदयपूर शहराचे राणा उदयसिंग आणि त्यांची सर्वात प्रिय राणी भटियानी यांचा मुलगा जगमल त्यांच्यानंतर राज्यकारभार सांभाळावा अशी महाराज उदयसिंग यांची इच्छा होती. पण राजा उदयसिंग यांच्या मृत्यूनंतर त्यांचा ज्येष्ठ पुत्र प्रताप यांनी परंपरेनुसार राज्यकारभार सांभाळला सांभाळावा अशी सर्व वरिष्ठांची वरिष्ठ मंत्र्यांची इच्छा होती. प्रताप यांच्या राज्याभिषेकाला मुख्यमंत्री चुंदावत आणि तोमर रामशहा यांनी जगमलला राजवाड्याबाहेर घालवून दिले राजवाड्याबाहेर घालवून दिले आणि प्रताप यांस मेवाडचा राजा म्हणून घोषित केले. प्रताप यांनी वडिलांच्या इच्छेविरुद्ध राजा होण्याची तयारी नव्हती, पण राज्यातील मंत्र्यांनी जगमल हा राज्य करण्यास असमर्थ असल्याने प्रताप यांस पटवून दिले. राजपथावर बसल्यानंतर अतिशय पराक्रमाने आणि कुशलतेने त्यांनी राज्यकारभार चालवला. हा कुशल योद्धा, संघटक व राजकारणात निपुण असा राज्यकर्ता म्हणून त्यांनी आपली नावलौकिकता निर्माण केली. आता आपण हल्दीघाटीची लढाई. मधल्या काळात चित्तोडगडाच्या रक्तरंजित लढाईमुळे मेवाडचा सुपीक पूर्व पट्टा मोगलांच्या हाती लागला. तथापि अरवल्ली परिसरामधील उरलेले जंगली उरलेली जंगली डोंगर राज्य अजूनही प्रतापसिंहाच्या ताब्यात होते प्रतापसिंहाच्या ताब्यात होते. ठीक आहे, जंगली पर्वत राज्य. ठीक आहे. मोगल बादशाह अकबर हा मेवाड मार्गे गुजरातला स्थिर मार्ग मिळवण्याच्या उद्देशाने होता. इसवी सन पंधराशे बहात्तरमध्ये जेव्हा प्रतापसिंहाचा राजा महाराणा म्हणून राज्याभिषेक करण्यात आले होते, तेव्हा अकबराने काय पाहिजे राजदूतांना.
तांदूळ दे वीस रुपये.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही दोन मिनिटात जे उरलेले दोन मिनिट आहे त्याच्यामध्ये एक क्रिश म्हणून घ्या किंवा दोन मिनिटामध्ये तुम्हाला काही अडपायचं असेल तर तुम्ही अडकून घ्या, कारण मी दोन मिनिटामध्ये मला काम असल्यामुळे या ठिकाणी थांबत आहे. हा, एक मिनिट, मी एकशे पन्नास का कुठे तांदूळ म्हटलं?
भात आहे का तुमच्या घरी आज? हं.
हा.
मारते पुत्र भात आहे का तुझ्या घरी आज? हा, काही आहे नाही मग मजा आहे रे. भाताला
काय फ्री?
काही जमते रे बाबा. तर बा इथं घरी.
हां, ते कोणते तांदूळ आहे बाबा?
हा?
ते तांदूळ कोण?
ते पण
हां,
तुम्ही एका होऊ नका आता. पाहिजे.
काय रे? मला दोन खट्टे द्या. कोणते कोणते? दिले वीस रुपये.
दिले बाबा त्याने पैसे.
म्हणून नाही राहत. हा, गुलाबी काला कसा आहे दोन आहे.
लस्सी.
नाही.
काला खट्टा द्या.
ठीक आहे.
आणि एक गुलाबी नेपाळी. कोणते वाटी?
का पाहिजे का?
हो. काय काय बी हा.
हो, हे घे.
आता कोणी म्हणलं चार वाजता.
तुम्ही हे बघा या ठिकाणी पंधराशे बहात्तरमध्ये जेव्हा प्रतापसिंगाचा राजा महाराणा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला तेव्हा अकबराने अनेक राजदूतांना पाठवून या भागातील इतर राजपूत नेत्यांप्रमाणे हां अंकित बनवण्यास उपयुक्त केले. जेव्हा महाराणाने अकबराला वैयक्तिकरित्या अधीन होण्यास नकार दिला तेव्हा युद्ध अपरिहार्य बनले. एक जून पंधराशे शहात्तर रोजी हल्दीघाटीची लढाई आमेरच्या मानसिंग अकबराच्या सेनापती याच्या नेतृत्वात कोणती
ते खरे आहे ना. हे ना चौकोनी असं काय आहे?
हां हां क्रॅकजॅक
नरम आहे.
क्रॅकजॅक दोन. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही फक्त रीडिंग जर करत असाल तुम्ही बोर होऊन जासाल, म्हणून जर तुम्ही फक्त माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही कुठल्याच प्रकारचा बोर होणार नाही याची गॅरंटी मी देतो. ठीक आहे, ते हे बघा पंधरा छप्पन रोजी हल्दीघाटीची लढाई आमेरच्या मानसिंग अकबरचा सेनापती आणि अकबरच्या सैन्यामध्ये झाली. लढाईचे ठिकाण राजस्थानमधील आधुनिक काळातील राजसमंद राजसमंद गोडुंदाजवळील हल्दीघाटीजवळ एका अरुंद डोंगराळ खिंड होती. म्हणजे एक छोटी डोंगराळ खिंड होती. या खिंडीमध्ये प्रतापसिंग यांनी सुमारे तीन हजार घोडदळ आणि चारशे भिल्ल तिरंदाजीची फौज तयार केली व मोगलांचे नेतृत्व अंबर येथील मानसिंग करीत होते. हो, अंबर येथील मानसिंग करत होते. त्याने सैन्यात सुमारे पंच्याऐंशी हजार पायदळ पंच्याऐंशी हजार पायदळ आणि घोडदळ बंदुकीच्या तोफा होत्या. हल्दीघाटीच्या युद्धात महाराणा प्रतापांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले. मेवाडच्या मुठ्ठीभर सेनेपुढे अकबराची लाखोची सैन्य तुकडे हार म्हणू लागली होती. महाराणा प्रताप यांनी अकबराच्या दोन सेनापतींना संपवून त्याचे बहलोल खान नावाचा प्रचंड पठाण सरदार होता, ज्याला महाराणा प्रताप यांची त्यांच्या घोड्या घोड्यासकट महाराणा प्रताप यांनी त्यांच्या घोड्यासकट दोन तुकडे केले होते. यानंतर क्षत्रियांच्या कलंक मानसिंगच्या दिशेने मोर्चा वळवला. मानसिंग हा हत्तीवर बसून युद्ध करत होता. महाराणा आपल्या प्रिय घोडा चेतक वर बसून हातात ऐंशी किलोचा भाला घेऊन युद्ध करत होते. मानसिंगला हरवून चेतकने मानसिंगला हरवून चेतकने आपल्या दोन चेतकावर ठेवले. एवढ्यात महाराणा आपला भाला फेकायला तेवढ्यात हत्तीच्या सोंडेने लागलेल्या हत्तीच्या सोंडेला लागलेल्या तलवारीमुळे चेतकचा एक पाय
विमल दे रे भाऊ एक.
हा एक मसाल्याचं पाकीट पाच रुपयाला.
हा, काय देऊ गोळ्या? चॉकलेट?
हां.
हा, गोळा दे दोन रुपया.
गोले नाही, दोन चॉकलेट
मग
दुसरं
हे.
हे घे बोला.
पप्पा नाही, नाही पाहिजे.
तो किती रुपये?
हे चॉकलेट दे मला गोळे.
कोणते आपले ते?
हा,
हां, हे घे ते.
पप्पा
कोणा दे ते
एक रुपयाचं एक आहे.
पप्पा, घामोळ्याची पावडर दिसा. हा मसाला
घामाची पावडर नाही.
ते ना गुलाबी वाली.
एक रुपयाचा एक गोळा देऊन टाक.
नाही कोणाले.
दहाचा वाटते.
पाच रुपयावाला मम्मी सांगितलं. मला पोंगारी आण बाप्पा.
बरं, एक मिनिट, मी विचारतो.
हा हा, पोंगा भोंगा नाही खायचा, बिमार पदार्थ काही पण नको करू. पोंगा खातो ना भाऊ.
हां.
गोळा दे एक गोळा.
आणि मला ते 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 पाकिट नाही.
गोड सुपारी आणली.
नाही, तो तो
कधी आणता बाप्पा?
अ,
नाही.
हा,
बा- काका, ते ते पाकिट नसतं का ते शे ते मॅगीचं त्याच्याकडे.
मॅगी तर पाहिजे ना.
हा ना, मॅगी
हे घे.
मी नांदूर करते.
गोळा
एकशे एक रुपये.
सोडून द्या.
या गोल्याचे एक रुपये.
दोन चार सांगतो.
मी नांदूर मॅगी आहे.
ते द्या ना म्हणून.
मग तू पागल आहे का? जराशी कोणती मॅगी आहे?
अरे ते दुसरं मॅगी पॅकेट नाही का ते खायचं?
ते नाही, ते ते ना- ते अशी शेव असतात ना, ते ते नाही आहे त्या दुकानात. ते तिकडे असतात दा.
नाही का मग दुसरं द्या.
काय देऊ दुसरं?
का पोरगी आहे बाप्पा? ऑर्डर असते तिकडे असते का?
ते तेळे मारे द्या की हिरवे तेळे मारे. ते हिरवे द्या, ते तेळे मारे ते.
त्याला मला द्या.
हम्म.
आणि लहान असते ते कोणतं आहे मग? हे द्या का ते?
नाही रे.
हा, झालं काय यायचं?
हा, झालं.
अ, ते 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 शेवा नाही ते नाही घ्या, नाही ते.
हो, पोळा पाहिजे तो काय सांग ना.
झालं त्याचा बिल.
तो झाला तो काय पैसे नाही म्हणून काय केली नंतर बापाले.
मला
हां, आता कॉईन दिला तुम्हाला तुम्हाला.
पाच देता का मग?
हां.
रुपये देता काय?
नाही पैसे नाही आता. हो, हे दोन आहे.
अ मामा, तुमच्या खिशात.
ये रे, तुला पाहिजे का रे?
हां,
तुला पाहिजे का रे? चालतं तुझे.
गावात.
एकच जपणार खाऊन घेशील ना? चला.
हे बघा या ठिकाणी इथे वाढते मुघल सेनेला वाटलं की मानसिंगचा महाराणा आहे, झालं की मानसिंगच महाराणा आहे व युद्ध नियमांचे सर्व नियम डावलून मुघलांनी चौबाजूने त्यांच्यावर हल्ला चढवला. याच वीर योद्ध्याने महाराणा प्रतापांसाठी लढता लढता वीरमरण पत्करले आणि तिथे चेतक महाराणा प्रतापांना घेऊन जात असताना एक मोठी दरी त्यांच्यासमोर आली, तरीही तो डगमगला नाही आणि आपल्या घायाळ स्वाभिमानाला घेऊन अठ्ठावीस फूट अठ्ठावीस फूट उंच दरीवरून चेतकने मोठी उडी घेतली. अठ्ठावीस फूट उंचीच्या दरीवरून चेतकने मोठी उडी घेतली आणि पलीकडच्या बाजूस नेऊन महाराणा प्रतापांना सुखरूप पोहोचवले आणि ताण बसल्यामुळे वीर स्व स्वामी भक्त चेतकाचा मृत्यू आला. महाराणा त्या आयुष्यात कधी रडले नव्हते, पण चेतकच्या मृत्यूनंतर तिथे युद्ध संपूर्ण संपलं. मानसिंग पळून आठ हजार दिल्लीच्या दरबारात गेलो तर अकबराला सांगितलं की महाराणाचा महाराणाला हरवून काय पकडूही शकलो नाही. हां,
हा रस्ते आहे दोन
दोन वाले लस्सी नाही, दोन वाले काला कट्टा आहे, दोन वाले लाल आहे. दोन
बरं, काला काला एकच.
पकडू हरवू तर काय पकडू शकलो नाही, तर तो कुकर्म मृत्यूदंड. अकबराला कळले की महाराजांना घाबरून हल्दीघाटीतून मानसिंग पळून आला, तेव्हा महाराणा प्रताप नाही. तेव्हा अकबर मानसिंगचा दरबार प्रवेश काही महिने निषेध केला आणि बाकी सेनापतींना जागिऱ्या काढून घेतल्या. तर अशा प्रकारे आपण महाराणा प्रतापचा विक्रम बघू शकतो या ठिकाणी की अकबर आणि त्याला अशा विक्रम महाराणा प्रताप यांचा आपण बघितलेला आहे. आणि याच्या पुढची जी इन्फॉर्मेशन आहे, जे इन्फॉर्मेशन व्हिडिओ खूप लंबा होईल विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ खूप लंबा होईल. तर एक काम करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही हे सर्व माहिती वाचून घ्या किंवा कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही या व्हिडिओची संपूर्ण महाराणा प्रताप यांच्याबद्दल संपूर्ण माहिती वाचा. मी कमेंट बॉक्समध्ये हे संपूर्ण माहिती महाराणा प्रतापबद्दल स्पर्धा परीक्षा उपयुक्त, परीक्षा उपयुक्त सर्व माहिती कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहे. तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सर्व माहिती वाचून घ्या आणि आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.